हे आता चालू.
सोसायटीचे संचालक रोहिदास शेठ कोंडावळे यांचा सन्मान मंचावरती संपन्न होतोय.
पुढील कुस्तीसाठी मॅट क्रमांक बी वरती तयार राहायचं आहे. Shubham Gatte Jalna red costume versus Pranav More Satara blue costume. तयारी लागा. सत्याहत्तर किलो.
चालू कुस्तीनंतर संजय देवडकर ठाणे ग्रामीण लाल कॉस्ट्युम विरुद्ध अनुज सारवान अमरावती ब्लू कॉस्ट्युम.
अतिशय नेत्रदीपक रंगतदार कुस्ती स्पर्धा कळंबनगरीमध्ये मोठ्या आनंदात, उत्साहात, दिमाखामध्ये संपन्न होत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित झालेल्या सर्व पैलवान मंडळींचं कळंबनगरीमध्ये मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. महाराष्ट्राच्या लाल मातीतील रांगडा मर्दानी खेळ अर्थात कुस्ती स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये प्रथमच युवा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा या कळंबनगरीमध्ये संपन्न होत आहेत. उपस्थित झालेल्या सर्व पैलवान मंडळींचं, प्रेक्षकांचं, कुस्ती प्रेमिकांचं कळंबनगरीमध्ये मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत. कमलजादेवी क्रीडा मंडळाचे माजी खेळाडू प्रशांतजी शिंदे आणि तेजसजी कारडे आपणही या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहात. आपले मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. स्पर्धेच्या निमित्तानं मोढवे मामा आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं भूषण शेठ बारवे आपण उपस्थित होत आहे, मनापासून स्वागत. स्पर्धेच्या निमित्ताने चंद्रकांत शेठ रोकडेंचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे, मान्यवरांचं स्वागत, हार्दिक स्वागत. उद्योगपती अशोक शेठ पुंडे यांचे आगमन या ठिकाणी स्पर्धेच्या निमित्ताने झाले, मान्यवरांचं हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर संजय देवडकर विरुद्ध अनुज सारवान.
नेत्रदीपक रंगतदार कुस्ती स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये प्रथमच भव्य युवा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी नेत्रदीपक स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. स्पर्धकांना विनंती आहे, आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपलं मनापासून स्वागत. प्रेक्षकांना विनंती आहे, आपल्या सर्वांसाठी सुंदर अशी बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण त्या ठिकाणी आसनस्थ व्हायचंय, स्थानबद्ध व्हायचंय. स्पर्धेच्या निमित्तानं प्रगतशील बागायतदार मुकुंद सेठ भालेराव आपण उपस्थित झालात, मनापासून स्वागत. युवराज शेठ मोढवे आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहात, आपले मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. जयवंत सेठ गाडे पाटील पहिलवान आपण उपस्थित झालात, स्वागत.
चला संजय देवडकर विरुद्ध अनुज सारवान. चालू कुस्तीनंतर तुषार पाटील लाल कॉस्ट्युम विरुद्ध रोहन उंद्रे ब्लू कॉस्ट्युम. साहिल शिंदे लाल कॉस्ट्युम विरुद्ध चेतन यमगर ब्लू कॉस्ट्युम.
प्रेक्षकांना विनंती आहे, कुस्ती चितपट झाल्यानंतर आपण जोरदार जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय. पैलवानांना आपण प्रेरणा द्यायची, जोरदार टाळ्या वाजवायच्या. या स्पर्धेच्या निमित्तानं सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस अधिकारी सन्माननीय मोहनसाहेब वायाळ आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहात, आपले मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
तुषार पाटील पहिला पुकार विरुद्ध रोहन उंद्रे.
मान्यवरांचं अगदी दोनच मिनिटांमध्ये मंचावरती शुभागमन होत आहे.
चला पहिलवान.
हॅलो, हॅलो हॅलो आंबेगाव तालुका भव्य युवा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कळंबनगरीमध्ये या ठिकाणी संपन्न होतात आणि या स्पर्धेच्या निमित्तानं प्रामुख्याने ज्यांची उपस्थिती लाभते ते पुणे जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आदरणीय सुरेश भाऊ भोर, जागर संघटना अध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांचं शुभागमन या ठिकाणी मंचावरती होत आहे. कळंबनगरीमध्ये त्यांचं मनपूर्वक स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत.
मॅट क्रमांक बी वरती चालू असलेली कुस्ती संपल्यानंतर तयारी लागायचंय Shubham Gatte Jalna red costume versus Pranav More.